भाजपचे ज्येष्ठ नेते lalkrushna advani यांनी ब्लॉग लिहून आपलं मन मोकळं केलं. आधी देश मग पक्ष आणि मग मी असं नाव असलेल्या या ब्लॉगमधून अडवाणींनी भाजपला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केलाय. भाजपनं कधीच आपल्या विरोधकांना शत्रू मानलं नाही, विरोधात बोलणाऱ्यांना देशद्रोही मानलं नाही असं अडवाणींनी लिहिलं आहे. अडवाणींच्या ब्लॉगमध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहूयात आमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
निवडणुकीच्या आधी अडवाणींचा ब्लॉग बॉम्ब, पक्षाच्या विचारांची भाजपला करून दिली आठवण. अडवाणींना वाटते भाजपची चिंता. भाजपचे ज्येष्ठ नेते lalkrushna advani यांनी ब्लॉग लिहून चोवीस तास उलटण्याआधीच पुन्हा एकदा मोदींनी विरोधकांवर देशद्रोहाचा आरोप केलाय.
पत्थरबाजों के सामने लाचार कर दे, ऐसी नीति आपको मंजूर है? आपको मंजूर है? देशद्रोहियों को खुली छूट मिले, क्या ऐसी नीति कोई देशवासी मंजूर करेगा? भाई और बहनों, मोदी से पार पाने के लिए, ये राष्ट्र को दांव पर लगाने के लिए तुल गए हैं।
लोकसभा निवडणुका आणि सहा एप्रिलला असणाऱ्या भाजपच्या स्थापना दिनानिमित्त अडवाणींनी काल संध्याकाळी एक ब्लॉग लिहिला. त्यात त्यांनी तीन गोष्टी अधोरेखित केल्या.
विचारभेद असणाऱ्यांना देशद्रोही मानले नाही, विरोधकांना शत्रू मानले नाही, मीडियासह घटनात्मक संस्थांचे स्वातंत्र्य मानले.
भाजपच्या स्थापना दिनानिमित्त अडवाणी यांनी कोणतंही भाषण देण्यापेक्षा ब्लॉग लिहून आपलं म्हणणं मांडलं. Nation first, party next, self last या नावानं लिहिलेल्या ब्लॉगमध्ये अडवाणी जे सांगू पाहतायत, त्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेत ते सगळे मुद्दे विरोधक गेल्या चार वर्षांपासून बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतायत.
गुजरात में क्या हुआ? आपका जो आपका जो गुजरात मॉडल था वो गुब्बारे जैसे फटा, गुब्बारे जैसे फटा और पटीदार आंदोलन शुरू हुआ. लोग आए, प्रोटेस्ट किया और गुजरात की सरकार क्या करती है? पटीदारों के खिलाफ गुजरात की सरकार क्या करती है? बीस हजार एफ I R file करती है उनके खिलाफ. क्यों फाइल करती है? कारण क्या है? कारण है सेडिशन.
आज हिंदुस्तान में प्रोटेस्ट का मतलब सेडिशन। हिंसा को हिंसा कभी नहीं काट सकती है, हिंसा को सिर्फ प्यार काट सकता है और कुछ नहीं काट सकता है। आप मुझ पे हिंसा करेंगे, मैं आप पे हिंसा करूंगा, आप मुझ पे हिंसा करेंगे, आप मुझ पे, चलता जाएगा। बाद एक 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 के बाद एक पार्लियामेंट हाउस में मतलब मेरे परिवार के बारे में बोल रहे थे, मैं जाके गले लग गया। मेरा कहना था बोलो जितना बोलना है। अब आपके दिल में आपके दिल में गुस्सा है, नफरत है, मैं उसको क्यों पकड़ूं? मेरे दिल में तो नहीं है, मैं तो आपके आके गले लग रहा हूं। नरेंद्र मोदी जी के को मेरे साथ स्टेज पे खड़ा कर दो, मेरे साथ दस मिनट स्टेज पे खड़ा कर दो, डिबेट करा दो। आप मेरे साथ नरेंद्र मोदी का डिबेट करा दो, नेशनल सिक्योरिटी पे राफेल मामले पे डिबेट करा दो, मैं बता भाग जाएगा, भाग जाएगा। मेरा कहना है कि ये ये डरपोक व्यक्ति है।
गेल्या साडेचार वर्षातील देशातली बदललेली परिस्थिती अडवाणी आणि विरोधकांना दिसत होती, कारण भाजपच्या सर्वोच्च नेत्यांची विधानच त्याला खतपाणी घालत होती.
इसका ढकोसला पत्र पाकिस्तान की साजिशों का योजना पत्र है। देश के वीर जवानों के मनोबल को तोड़ने का षड्यंत्र है। भारत तेरे टुकड़े होंगे का नारा लगाने वालों का साजिश पत्र है।
कई लोग वक्र दृष्टा होते, जिनका स्वभाव ही है वक्र देखना। ममता जी कह रही है, क्या सबूत है? राहुल बाबा कह रहे राजनीतिकरण हो रहा है। अखिलेश कह रहे हैं इसकी जांच होनी चाहिए। अरे शर्म करो, शर्म करो, आपके स्टेटमेंट से पाकिस्तान के चेहरे पर हंसी आई है, हंसी।
Even though there was uh, a drafting committee, but it appears that some of the important points have been drafted by the Congress president's friends in the Tukde Tukde gang, where it deals with Jammu and Kashmir and national security.
Congress के लोग आतंकवादियों को बिरयानी खिलाते थे और मोदी जी की सेना आतंकवादियों को गोली और गोला देती है। यही अंतर है। कांग्रेस के लोग अजहर मसूद जैसे आतंकवादियों के साथ जी लगा करके आतंकवाद को प्रोत्साहित करती है।
गेले कित्येक महिने जाहीर सभांमधून भाषण न करणाऱ्या, संसदेतही मौन बाळगणाऱ्या अडवाणींनी ब्लॉगच्या माध्यमातून त्यांच्या भावना व्यक्त केल्या. राजकीय विरोधकांना शत्रू समजण्याची भाजपची संस्कृती नाही याची त्यांनी आठवण करून देत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. भाजप पक्षाची तत्व काय आहेत याची आठवण अडवाणींनी करून दिली. म्हणजेच सध्या भाजप पक्षाच्या विचारांवर चालत नसल्याचं द्योतक आहे. सतरा वर्षांपूर्वी अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा मोदींना अशाच प्रकारे राजधर्माची आठवण करून दिली होती.
चीफ मिनिस्टर के लिए मेरा एक ही संदेश है कि वो राजधर्म का पालन करें. राजधर्म ये शब्द काफी सार्थक है. मैं उसी का पालन कर रहा हूं, पालन करने का प्रयास कर रहा हूं. राजा के लिए, शासक के लिए प्रजा प्रजा में भेद नहीं हो सकता, न जन्म के आधार पर, न जाति के आधार पर, न संप्रदाय के आधार पर.
हम भी वही कर रहे हैं साहब, हम भी वही कर रहे हैं साहब.
निवडणुकीच्या धामधुमीत अडवाणींनी टाकलेला हा ब्लॉग बॉम्ब नेमकं काय सांगतो? अडवाणींना बाजूला सारल्यामुळे ते व्यथित झालेत का? त्यांना उमेदवारी नाकारल्यामुळे ते नाराज आहेत का? की अडवाणींना भाजपची चिंता वाटतीये? आपण स्थापन केलेल्या पक्षाची ही दुरावस्था त्यांना पाहवली जात नाही का? असेही प्रश्न या निमित्तानं पडतायत. पण अडवाणींनी मोदी शहांना जर आरसा दाखवला असेल तर मोदी शहांनी त्यात जरूर पाहायला हवं. Bureau report, T V nine Marathi.
तुम्ही पत्र कधी लिहिता? अर्थातच आता पत्राचा जमाना मागे पडलाय. तुम्ही मेल लिहत असाल, पण तो मेल तुम्ही कधी लिहिता? अर्थातच तुम्हाला ज्यावेळी काही बोलायचं असतं पण बोलता येत नाही तेव्हा. सुमित्रा महाजन यांनी आज एक पत्र लिहिलं. हे पत्र त्यांनी सार्वजनिक सुद्धा केलं. ज्या महिलेनं लोकसभेचं सभापतीपद भूषवलं तिची केवढी मोठी अडचण मोदी शहांच्या काळात झालीय हे स्पष्टपणे दिसतं. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये लोकसभेच्या सर्व जागांवरचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, फक्त इंदूर सोडून. इंदूरमधूनच सुमित्रा महाजन चार वेळा खासदार म्हणून निवडून गेल्या. भाजपनं ज्येष्ठांचं तिकीट कापलंय, त्यात सुमित्राताईंचं वयही येतं, पण भाजपचे नेते स्पष्टपणे काही सांगत नाहीत. शेवटी सुमित्राताईंनी आपण निवडणूकच लढवणार नाही असं घोषित केलं. असाच काही प्रसंग खुद्द murli manohar joshi यांच्यावर देखील ओढवला. त्यांना तर सरचिटणीस रामलाल यांनी फोन करून निवडणूक लढवू नका असं सांगितलं. खुद्द भाजपचे फाउंडर मेंबर lalkrushna advani यांना सुद्धा असंच अपमानास्पद वागणूक देत तिकीट नाकारण्यात आलं. शेवटी त्यांनी देखील काल ब्लॉग लिहून स्वतःच्या घुसमटीला वाट करून दिली.
मला अशी आशा आहे की कदाचित निवडणुकीनंतर, निवडणुकीचं काय निकाल येईल हे आता काही सांगता येत नाही, पण निवडणुकीनंतर अडवाणीजींच्या या ब्लॉगवर आणि त्या ब्लॉगच्या कंटेंट्सवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आत आणि एकूण संघ परिवारामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जे विचार करणारे जे लोक आहेत ते ह्याच्याबद्दल नक्कीच विचार करतील अशी माझी आशा आहे.
lalkrushna advani आणि नरेंद्र मोदी एकानं भाजपाचा पाया रचला तर दुसरा त्यावर सत्तेचा कळस चढवलेला आहे. आजवर गुरु शिष्य म्हणून वावरणाऱ्या या नेत्यांमध्ये दुरावा नेमका का आला, का त्यांच्यामध्ये असे मतभेद निर्माण झाले, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
एकाच पक्षात दोन टोकांवर उभे दोन नेते, एका बाजूला मोदी, दुसरीकडे अडवाणी. मोदींसाठी राजमार्ग साकारणारे अडवाणी. गुरु शिष्यांचा इतिहास काय सांगतो? नरेंद्र मोदी आणि lalkrushna advani एकाच पक्षात उभे राहून दोन टोकांवर उभे असलेले नेते. मोदी शाह जोडीनं नकळत अडवाणींना सक्रिय राजकारणातनं निवृत्त केलं आणि त्यावर गप्प राहतील ते अडवाणी कसले? त्यांनी आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मोदी शहांच्या एकांगी राजकारणावर आसूड ओढले. पण lalkrushna advani आणि नरेंद्र मोदींच्या संबंधांवर नजर टाकल्यास त्यांच्यातील गुरु शिष्याचं नातं समोर येतं. अडवाणी आणि मोदी यांचे तब्बल तीस वर्ष गुरु शिष्याचे आणि सौहार्दाचे संबंध राहिले. मोदी आणि अडवाणी यांची पहिली भेट एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये झाली होती. मोदींना सक्रिय राजकारणात आणण्यापासून ते त्यांना गुजरातच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवण्यात लालकृष्ण अडवाणींचा हात होता. मोदींच्या राजकीय कारकिर्दीला आकार देण्यात अडवाणींचा वाटा मोठा आहे.
नवीन लोकांना पार्टीमध्ये आणणे, त्यांना सशक्त बनवणं, त्यांना लीडरशिप देणं ही का हे काम सर्वात जास्त अडवाणीजींनी केलेलं आहे. हे नरेंद्र मोदी असो किंवा आपले प्रमोद महाजन, उमा भारती, सुषमा स्वराज, हे सगळ्यांना कुणी कुणी पुढे आणलं? मोदी अडवाणीजीने आणलं.
ते खंबीरपणे मोदींच्या पाठीशी उभे राहिले. अडवाणी काय किंवा मोदी काय, हे दोघंही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून घडलेले घडलेली व्यक्तिमत्व आहेत. त्यामुळे त्यांचे संबंध त्या प्रकारे जसे असायला हवेत तसेच आहेत.
पुढे गुजरात दंगलीनंतर नरेंद्र मोदींना मुख्यमंत्री पदावरनं दूर करण्याचे प्रयत्न होऊ लागले. स्वतः अटल बिहारी वाजपेयी देखील मोदींच्या विरोधात होते.
नए चीफ मिनिस्टर के लिए मेरा एक ही संदेश है कि वो राजधर्म का पालन करें।
मोदींसाठीच्या या अत्यंत कठीण स्थितीत अडवाणी त्यांच्या मदतीसाठी पुढे आले. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर सर्वांची समजूत काढली आणि मोदींना मुख्यमंत्रीपदी कायम ठेवलं.
दोन हजार दोनच्या नंतर पार्टीच्या त्यावेळचे जे श्रेष्ठ नेते होते अटल बिहारी वाजपेयीजी आणि अडवाणीजी, त्यांच्यामध्ये एक मतभेद झाला. अटलजींना आता नरेंद्र मोदी राजीनामा द्यावा असं त्यांना वाटत होतं, पण अडवाणीजींचं वेगळं मत होतं आणि त्यामुळे हे मुख्यमंत्री म्हणून राहिले. आता पक्षाच्या अंतर्गत लोकशाही भारतीय जनता पार्टी त्याचं एक हे द्योतक असं मी मानतो, एक संकेत मानतो.
एकोणीसशे पंच्याहत्तर पासून जून दोन हजार तेरा पर्यंत lalkrushna advani हे मोदींसाठी गुरुस्थानी होते. पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार प्रमुख म्हणून मोदींची निवड झाली आणि तेव्हापासनं या गुरु शिष्याच्या नात्यात कटुता निर्माण व्हायला सुरुवात झाली. पुढे मोदी पंतप्रधान झाले तसे अडवाणी भाजपातनं आणि पुढे सक्रिय राजकारणातनंच बाजूला होत गेले. आज हे दोन्ही नेते भाजपचंच प्रतिनिधित्व करतात. पण अडवाणी म्हणतात तसे अटलजी आणि त्यांची भाजप वेगळी होती आणि मोदी शहा यांची भाजप वेगळी आहे. शरद जाधवसह bureau report, T V nine Marathi.
तब्बल तीस वर्ष lalkrushna advani आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये गुरु शिष्याचं नातं होतं. पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांच्या आधी हे नातं संपुष्टात आल्याचं अनेक संपूर्ण देशानं सुद्धा पाहिलं. पण याची सुरुवात त्या आधीच झाली होती. नेमकं भाजपमधील या दोन पिढ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्यांमध्ये दुरावा कसा निर्माण झाला, केव्हा निर्माण झाला, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
गुरु शिष्यांचं नातं का आलं संपुष्टात? अडवाणींचा अट्टाहास की मोदींची महत्वाकांक्षा? भाजपत का झाला अडवाणी पर्वाचा अंत? अडवाणी मोदींमध्ये दुराव्याचं कारण काय? गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी आणि भाजपचे ज्येष्ठ नेते lalkrushna advani यांच्यातला तणाव टप्प्याटप्प्यानं वाढत गेला. कधी काळी अडवाणी एक दिग्गज नेते होते, तर मोदी एक सामान्य कार्यकर्ता आणि संघाचे प्रचारक. पण मोदी अडवाणींच्या जवळ गेले आणि त्यांना गुरु मानत राजकारणातील एक एक पायरी वर चढत गेले. अडवाणींनीही आपल्या शिष्याला कठीण प्रसंगी साथ दिली, पण गुरु शिष्याचं हे नातं इतिहास बनलं.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये लोकसभेच्या अवघ्या दोन जागांवर विजयी झालेल्या भाजपला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सत्तेत आणण्यात अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणींचा मोठा हात होता. पण त्यावेळी अडवाणींचं पंतप्रधान पदाचं स्वप्न काही पूर्ण झालं नाही. दोन हजार चार नंतर प्रकृती अस्वस्थतेमुळे अटल बिहारी वाजपेयी राजकारणातून बाजूला झाले आणि आता तर इच्छा पूर्ण होईल म्हणून अडवाणींनी पूर्ण शक्तीपणाला लावत दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या निवडणुका लढल्या. पण या दोन्ही निवडणुकांमधील अपयशानं पक्षाची सूत्र नव्या पिढीकडे सुपूर्द करण्याबाबतची चर्चा सुरू झाली आणि त्यातच मोदींचं नाव पुढे आलं.
दल ने यह फैसला किया है कि श्री नरेंद्र मोदी को आगामी लोकसभा चुनाव के लिए प्राइम मिनिस्ट्रियल कैंडिडेट के रूप में प्रोजेक्ट किया जाए। संसदीय बोर्ड की तरफ से मैं श्री नरेंद्र भाई को हार्दिक बधाई देता हूं, उनको अपनी शुभकामनाएं देता हूं।
देश भ्रष्टाचार के खिलाफ, महंगाई के खिलाफ, सुराज्य के लिए, विकास के लिए पूरा समर्थन करेगा. इस आशा के साथ मैं आप सबका बहुत बहुत आभारी हूं.
मोदींच्या नावाच्या घोषणेनंतर म्हणजेच दोन हजार तेरा मध्ये मोदी आणि अडवाणी यांच्यातील मतभेद जगजाहीर झाले. पण याची सुरुवात आठ वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार पाच मध्येच झाली. अडवाणींनी पाकिस्तानचे निर्माते मोहम्मद जिना यांची मुक्तकंठानं स्तुती करत स्वपक्षांची आणि संघाची नाराजी ओढवून घेतली. त्यावेळी शिष्य मोदींनी अडवाणींना काहीही मदत केली नाही. एवढंच नाही तर दोन हजार पाच मधील अडवाणींच्या भ्रष्टाचार विरोधी यात्रेलाही मोदींनी पोरबंदरमधून सुरू करण्यास हरकत दाखवली. अशा अनेक घटनांमुळे गुरु शिष्यातील दुरावा वाढत गेला.
वाचवलं अडवाणींनी मोदींना आणि मोदींना चीफ मिनिस्टर करण्याचा सर्व प्लॅन, ते गोधरा हत्याकांड, नंतर झाली दंगल, हे अडवाणींच्याच कल्पनेतून आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हा अडवाणीला आपल्या गुरुंना गद्दारी द्रोह करतोय हा मोदी नावाचा माणूस, म्हणून त्यांचं दुःख आहे. पण ते गप्प का बसतात?
दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भाजपनं एक हाती सत्ता मिळवली. जे अडवाणी गेली सोळा वर्ष पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहत होते त्यांच्या स्वप्नावर पाणी फेरलं गेलं. मोदी नाराज झाले. त्यांची नाराजी वागण्या बोलण्यातनं स्पष्टपणे जाणवत होती. पण त्यांनी हेही दुःख पचवत मोदींना शुभेच्छा दिल्या. यानंतर आता राष्ट्रपती पदासाठी तरी आपला विचार होईल अशी अडवाणींना अपेक्षा होती. पण दोन हजार सतरा मध्ये रामनाथ कोविंद यांच्या स्वरूपात तीही संधी मोदींनी अडवाणींकडून हिरावून घेतली.
दोन हजार चौदा मध्ये जो एक ऐतिहासिक विजय भारतीय जनता पार्टीला मिळाला, त्याचा एक दुसरा अर्थ मोदी आणि अमित शहानी लावला. हे सर्व आमच्यामुळे झालेलं आहे म्हणून बाकीच्यांना काही किंमत द्यायचं नाही.
ही जी मनस्थिती आता, आणि आता पक्षांतर्गत एक अशी परिस्थिती झालेली आहे की कोणी ह्याच्या विरुद्ध बोल बोलत पण नाही आहे, काही चर्चा नाही आहे, कारण पक्षाच्या आत आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा एक भयाचा वातावरण, अन ॲटमॉस्फिअर ऑफ फिअर तयार झालेली आहे.
देशाच्या राजकारणाचं वारं कोणत्या दिशेनं वाहत आहे याचा अचूक अंदाज बांधणारे अडवाणी स्वतःच्या भवितव्याबाबतचा अंदाज मात्र बांधू शकले नाहीत. दोन हजार पाच मधील सुरू झालेला विरोध आणि त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये विरोधात गेलेलं वातावरण याचे संकेत ओळखून अडवाणींनी वेळीच पावलं उचलणं गरजेचं होतं. पण त्यांनी ती संधी हुकवली आणि मोदी शाह जोडीनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची संधी साधत भाजपातील अडवाणी पर्व संपवलं. आता याला अडवाणींची हेटाळणी म्हणायची की रणनीती याचा विचार कार्यकर्त्यांनीच करावा. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.